नागपूरच्या लकडगंज परिसरात एक धक्कादायक घटना घडली आहे. दिवसाढवळ्या दुचाकी स्वारांनी महिला बस कंडक्टर अस्मिता सोनकुसरे यांचा मोबाईल फोन हिसकावून नेला. ही घटना छापरू नगर चौकात घडली असून CCTVमध्ये कैद झाली आहेत. पोलिसांनी तक्रारीवरून आरोपींचा शोध सुरू केला असून शहरात चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याचे नागरिकांनी काळजी घ्यावी असे सांगितले आहे.
नागपूर शहरातील लकडगंज परिसरात सोमवारी दिवसाढवळ्या एका धक्कादायक चोरीची घटना घडली. बस महिला कंडक्टर अस्मिता सोनकुसरे छापरूनगर चौकात बस थांबवून तिकीट विकत असताना दुचाकीवर आलेल्या दोन युवकांनी त्यांचा मोबाईल फोनची चोरी केली. ही घटना जवळच्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाली. घटनास्थळी पोहोचलेल्या पोलिसांनी त्वरित तक्रारीची नोंद घेतली आणि आरोपींचा शोध सुरू केला आहे. स्थानिक नागरिकांनी सांगितले की शहरात दिवसाढवळ्या अशा चोरींच्या घटनांमध्ये वाढ होत आहे आणि पोलिसांनी सुरक्षा उपाययोजना अधिक कडक करण्याची आवश्यकता आहे. पोलीस प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. अनोळखी व्यक्तीशी सावधगिरी बाळगण्याचे आवाहन पोलीस करीत आहेत.
पोलिसांच्या कारवाईला नागरिकांचा पूर्ण सहकार्य असणे आवश्यक आहे. अशा चोरींच्या घटनांपासून बचाव करण्यासाठी नागरिकांनी स्वतःची काळजी घ्यावी आणि संशयास्पद व्यक्तींची तात्काळ माहिती पोलीस प्रशासनाला द्यावी.